मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांना बंगलोरहून पुण्याकडे पाठवण्याचा शहाजीराजांच्या निर्णयाची माहिती देताना कवींद्र परमानंद लिहितात की शहावर्मा म्हणजे शहाजीराजे हे सूर्यासारखे तेज असलेले दृष्टी राजे होते. शिववर्मा म्हणजे शिवराय यांना जेव्हा 12वे वर्ष लागले तेव्हा त्यांनी शंभूच्या शिवलक्षणी अशा धाकट्या भावाला बोलवून घेऊन त्याला पुणे प्रांताच्या प्रमुखपदी नियुक्त केले. प्रतापी वडिलांनी जे अधिपत्य दिल्यानंतर आपल्या देशाकडे जाऊ इच्छिणारे शिवराय शोभून दिसत होते. शिवरायांनी एका सजावट केलेल्या दिवशी आपल्या एका पुण्यकारी पुत्राला पुण्य देशाकडे पाठवले. त्यावेळी त्यांनी शिवरायांच्या समवेत कित्येक हत्ती, घोडे आणि पायदळातील सैनिक दिले. पिढीजात आणि विश्वासू अमात्य आणि प्रसिद्ध अध्यापकही दिले. बिरुदे आणि उंच उंच ध्वज दिले. मोठा खजिनाही दिला. सामान्य लोकांना जमणार नाही असे असाधारण कर्मे करणारे इतर सेवकही दिले. त्यानंतर काही काळ सूर्यकुळात जन्मलेले ते शिवराय कर्नाटक प्रदेशातून महाराष्ट्र देशाकडे प्रवास करू लागले. शिवराय हे अनेक युक्तीने शक्तीने युक्त असे होते. त्यांच्यावर सैन्यदल होते असे वर्णन कवींद्र परमानंद यांनी करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.